नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या व्लॉगमध्ये. तर गाईज हा व्लॉग आहे स्पेशल व्लॉग आहे, खेकड्यांचा रस्सा विथ मम्मी, आई बनवणार आहे. सर गाईज आपण ते काल रात्री खेकडे पकडलेले, म्हणजे तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल कसे पकडलेले, काय कसं म्हणजे त्या पाण्यातून कसं घे जात होतं बघितले असतील. तर ते रात्री पकडलेले आणि मी सकाळी म्हणजे आत्ताच आलो मी मुंबईला, मुंबईला घेऊन आलो ते. तर आपल्याला त्याचा रस्सा बनवायचा आहे, तर त्याचाच ब्लॉग आहे हा. तर बघूया कसा बनतोय रस्सा, आई बनवणार आहे. ऋतिक कापले आणि उमेश कोळे हे दोघेच एक पण साईड नडत होते, दोघांनी जेवढे खेकडे पकडले त्यांना खूप सारं प्रेम व्हावा, धन्यवाद. तुमच्यामुळे जेवढे आपल्याला खेकडे भेटले. आम्ही तर फक्त काय व्हिडिओ काढत होतो आणि एक पिशवी पकडणार होता, बघत असेल <laughs> त्याला पण इज्जत आहे. चला आता बघूया आपण आपला खेकड्याचा रस्सा कसा बनतो.
तर मित्रांनो हे बघा, सर्व मम्मीने साफ करून ठेवलंय. लगेच तिला माहित पण नाही वाटतं व्हिडिओ बनवायचे, तिने लगेच साफ करून ठेवला. आणि हे कवच आहे वरचं खेकड्यांचं, ते आपण नाही घेणार आहेत. आणि हे आंगडे पाय आहेत त्याचे, त्याचा आपण ते मिक्सरला लावणार, बारीक करणार एकदम. ते बघूया आपण कसं करणार आहे ते. आणि हे मेन असतं, हे खायचं आपण. त्याचा असा बघूया आपण कसं बनवणार आहे. आणि मसाल्याचा मसाला होतोय, हे बघा, वाटण आहे, कांदा खोब कांदा खोबऱ्याचं आणि अद्रक आणि लसूणचं हे वाटण होणार आहे. ते बघूया. तर मित्रांनो हे याच्यामध्ये मसाला पण भरून आपण खाऊ शकतो, बट आपण एवढा आता करणार नाही कारण की टाइम नाही मम्मीला एवढा करायला. तर हे फेकून देणार आहे आपण. ह्याच्यातलं आतमधलं जे गर असतं ते घ्यायचं फक्त, आणि बाकी जी कवच असते ती फेकून देणार आहोत आपण. बाकी रस्सा याचा मिक्सरला लावणार आहे आपण ते, आणि मेन याचा रस्सा होणार आहे. बघूया कसा रस्सा बनवते मम्मी, बघूया चला.
मित्रांनो आपला खोबरा भाजून झालेला आहे, कांदा पण झालेला आहे. बघा कांदा आणि हे कोथिंबीर त्यांची आपल्याला मिक्सरला लावून मसाला करून घ्यायचा आहे. याचा मसाला करूया आपण मिक्सरला लावून. काहीच आपला वाटण झालेला आहे करून. आता पुढचं काय करायचं आहे आपल्याला, फोडणी द्यायची नाही, थोडं काहीतरी करायचं, मम्मी करेल, मग बघूया. काहीच हे ते तंगड्या होत्या, आंगडे होते आंगडे, त्याची अशी पेस्ट करून घेतली मम्मीने मिक्सरला लावून. आता ह्याचं पा फक्त पाणी घ्यायचं आहे आपल्याला. बघूया कशी मम्मी करते.
मित्रांनो, हे हे खेकडे जरा उकडवून घेतले आणि त्याचं पाणी त्याचं ते याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे फक्त याच्यातलं पाणी घ्यायचं आपल्याला. सर्व मिक्स करून घेतलंय सर्व प्रॉपरमध्ये एकदम. आता ह्याच्यातलं फक्त आपल्याला पाणी घ्यायचं आहे. असं सर्व एकदम व्यवस्थितमध्ये.
म्हणून मी ते थोडेसे वाफवून घेतले.
हा.
त्याचंच पाणी मी थोडं त्याच्या आंगड्या, ह्या आपण आंगड्या बोलतो ना ह्याला, मिक्सरला लावून घेतल्या, त्याचंच पाणी मी ह्याला वापरलं आणि हा पाणी निघालेलं आहे त्याचं.
हा. हा.
आणि हे जे आहे ते फेकून द्यायचं.
हा. ओके. आणि मग आता पुढची प्रोसेस.
नंतर मी आता फोडणी घालणार आहे त्याला.
ओके, चालेल चालेल.
हे जे सगळं मी पाणी काढून घेतलं ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स करणार, ऍड करणार.
आणि याचं काय करायचंय?
फोडणी आहे.
याचीच फोडणी घालायची काय? तर मित्रांनो, सर्व आता फोडणीची तयारी झाली आहे. आता आपण पहिले हे काय कढई काय याला काय बोलतात, भांडं घेतलेलं आहे आपण.
पातळ
पात्यामध्ये आता तेल टाकलेलं आहे. पातेल्यात तेल टाकलं आहे आपण आता. आणि आता काय टाकणार आहे? लवंग.
लवंग,
ते थोडीशी लवंग टाकली आपण बघा चार. आणि हे काय त्रिफला, लवंग त्रिफला, फटाके उडाले.
त्रिफळ,
आणि हा तेजपत्ता,
लसूण,
लसूण आणि कांदा.
कांदा.
तर एकदम कांदा आणि असं सर्व टाकलेलं आहे. आता थोडा परतून घ्यायचं आपल्याला. परतून घेतलं थोडं हे करतेला आहे माझी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला कांदा थोडासा लाल झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यावर टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकलेला आहे. अशा तऱ्हेने एकदम प्रॉपर काम चालू आहे सर्व व्यवस्थित एकदम. मम्मी करते माझ्या. काम चालू आहे आमचं. आणि लालसर करून घ्यायचा कांदा. आणि एकदम गावठी पद्धतीत आपला असा ही रेसिपी आहे. गावच्या पद्धतीची ही रेसिपी आपल्या खेकड्यांची, खेकड्याच्या रस्साची.
तर मित्रांनो, आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. ते मसाले, हा तिखट मसाला आहे, एक चम्मच टाकलेला आहे, दोन चम्मच टाकले तिखट मसाला. त्याच्यावर हा एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच गरम मसाला, मग थोडीशी हळद, बस प्रॉपर एकदम हळद टाकून परत सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स केले, पुन्हा लाल झालेला आहे बघा कसं व्यवस्थित एकदम लाल लाल.
वाटण केलेलं मसाला.
पण त्याच्यात आपण आता वाटण टाकणार आहे. तो वाटण केलं होतं तो आपण टाकलेला आहे, वाटण टाकलेलं आहे आपण. आता आपण ते आंगड्यांचे जे पाणी घेतलं होतं ते ओतलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे जे ओतल्यानंतर आपल्याला फक्त ढवळत राहायचंय, कारण की ते फाटलं नाही पाहिजे. असं मिक्सच करत राहायचं एकदम आपण मध्ये.
त्याच्यानंतर हे टाकायचं,
त्याच्यानंतर आपलं मेन खेकडे असतात ते टाकलेले आहेत बरोबर. आणि सर्व प्रॉपर एकदम मिक्स. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकतोय, मीठ टाकलंय. आता परत मिक्स करायचंय आपल्याला सर्व. एकदम काम चालू आहे, माझी मम्मी करते. तर मित्रांनो बघू शकता, पाच दहा मिनिटं झाल्यानंतर असं एकदम मस्त असा एकदम झणझणीत झालेला आहे. शेवकडे काढून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर मग आपल्याला टाकायचं आहे चवीसाठी एकदम कोकम आणि कोथिंबीर, ते नंतर टाकायचे आपण थोड्या वेळाने. कोकम टाकले, पाणी सुटलं असेल तोंडाला तर की आता थोडा वेळ उकळत ठेवायचं आपल्याला. हे कसा झणझणीत झालाय रस्सा रस्सा. आता त्याच्यावरती कोथिंबीर टाकणार आपण.
कोथिंबीर टाकून बंद करायचं.
हे बघा प्रॉपर एकदम सर्व झालेला आहे. सिंपल आणि सोपी रेसिपी, एकदम साधी आणि सिंपल अशी इकडे रेसिपी झालेली आहे. आणि बंद करायचा का झाला.
हम्म.
तर गाईज आपल्याला असा खेकड्याचा रस्सा झालेला आहे.
बघा, सिंपल आणि सोपी रेसिपी याच्यामध्ये झालेला आहे आपल्याला खेकड्याचा रस्सा. रेडी फॉर आई. मम्मीने बनवलेला आहे हा रस्सा. हा रस्सा बनवला. तर मित्रांनो, अशी सुंदर आणि सिंपल आपली रेसिपी खेकड्यांच्या रस्स्याची झालेली आहे. बघा कसा प्रॉपर एकदम तिखट तांबडा पांढरा रस्स्यासारखा झालेला आहे. बघा, आपण जरा टेस्ट करून बघूया कसा झालाय. आणि मी जरा टेस्ट करून बघतो कसा झालेला आहे. या आंगडा चावतो बघा. ह्यो आहे आंगडा आहे बघा, ह्यो आंगडा आहे. बघूया, हा चावून खायचा असतो आणि याच्यातला आतमधला जे गर असतं ते मेन असतं, ते खायचं. तर मी बघतो, कडक आहे, खाऊ बघू.
ए भात संपवा.
पडशा पडला, पूर्ण पडशा पडलेला आहे. मित्रांनो, असं टेस्टी स्वादिष्ट असा आपला रस्सा झाला होता, एक नंबर झाला होता. तर आईने असा आपल्या गावच्या पद्धतीत असा बनवला होता खेकड्यांचा रस्सा. तर तुम्हाला बघून कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की करून सांगा आणि तुमच्या इथे कसं बनवतात ते पण कमेंट करून सांगा. आणि तर तुम्हाला हा छोटासा ब्लॉग खेकड्यांच्या रस्स्याचा आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि जे पण कोणी नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.